आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरच्या दिशेने लाखोंच्या संख्येने महाराष्ट्रातून वारकरी हे पंढरपूरकडे रवाना झालेले आहेत. सिन्नरमधूनही असेच काही वारकरी सिन्नरहून पंढरपूरला जाऊन आले आहेत. मात्र त्या वारकरी व या वारकऱ्यांमध्ये फरक इतकाच होता की वारकरी पायी जाण्याऐवजी सायकलने जाऊन आले आहेत. सिन्नर सायकलिस्टचे अध्यक्ष नितीन जाधव यांच्या नेतृत्वाखाली सुमारे पंच्याहत्तर सायकलिस्टने ही वारी तीन दिवसात पूर्ण करून पंढरपूर येथे अनोखे सायकल रिंगण सोहळा देखील पूर्ण केला आहे. अध्यात्म, पर्यावरण रक्षण आणि शारीरिक समतोल यांची सांगड घालत सिन्नर सायकलिस्टचे सदस्य हे दरवर्षी सायकलने प्रवास करत पंढरपूर वारी करतात. मात्र यंदाच्या वर्षी या सायकल वारीतील सदस्यांची संख्या ही लक्षणीय होती. सिन्नर सायकलिस्टचे अध्यक्ष नितीन जाधव यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक एक जुलै रोजी या अनोख्या वारीस सुरुवात झाली. तीन दिवस सलग सायकल चालवून केवळ दोन मुक्कामानंतर सर्व सायकलिस्ट पर्यावरण समतोल संदेश देत पंढरपुरात दाखल झाले. या ठिकाणी श्री ब्रह्मेश्वर जवळील खेडलेकर महाराज मठ येथे सिन्नर सायकलिस्टच्या वतीने अनोखा असा रिंगण सोहळा आयोजित केला होता. नाविन्यपूर्ण आणि नयन दिपवून टाकणारा हा रिंगण सोहळा पार पाडून चंद्रभागेत स्नान करून विठुरायांच्या दर्शनाचा सर्वांनी लाभ घेतला. अध्यात्म, पर्यावरण रक्षण आणि शारीरिक समतोल असा त्रिवेणी संगम या संपूर्ण ग्रुपमधून दिसून येत होता. जय हरी माऊली, जय हरी विठ्ठलाचा जयघोष करीत सिन्नर सायकलिस्टने यंदाची पंढरीची वारी मोठ्या उत्साहात पार पाडली. एक एक किलोमीटर अंतर पार करत या सर्वजणांनी विठुरायाच्या दर्शनाच्या ओढीने हा प्रवास अतिशय सुखकर असा पार केला आहे. पाहुयात यांच्या या प्रवासादरम्यानचे व रिंगण सोहळ्याचे काही क्षण.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. तुझ्या दारी दावी.
पांडुरंगी तळ उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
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 पांडुरंग विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
ओ विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला भजनी दंग विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला भजनी दंग विठ्ठला.
चंद्रभागे तिरी विठ्ठला शिवलिंगधारी विठ्ठला.
चंद्रभागेगिरी विठ्ठला शिवलिंगधारी विठ्ठला.
ओ विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
दीनानाथ विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला.
दीनानाथ विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला.
विश्वस्वामी विठ्ठला अंतर्यामी विठ्ठला.
विश्वस्वामी विठ्ठला अंतर्यामी विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
रखुमाईवरा विठ्ठला, भक्त तारणा विठ्ठला. कर्कटधारी विठ्ठला, कल्याणकारी विठ्ठला. हा विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
नाम याचा प्राण सखा झाला सीतू विठ्ठला.
नामयाचा प्राण सखा झाला सीतू विठ्ठला.
भक्ती प्रेमाचा भुकेला तू नैवेद्य सेवन केला.
भक्ती प्रेमाचा भुकेला तू नैवेद्य सेवन केला.